नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Sachin S Mane. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या घटकामध्ये आपण मसावी व लसावी हा घटक शिकणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण मसावी व लसावी कसा काढायचा हे आपण शिकलेलो आहोत. मसावी आणि लसावी आपण दोन संख्यांचा काढलेला आहे, पण आजच्या या व्हिडिओमध्ये तीन संख्या दिलेल्या असताना आपण मसावी व लसावी कशा पद्धतीने काढायचा आहे या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करायचं आहे. तर चला आपण आपल्या घटकाकडे वळूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढायचा, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन संख्यांचा व मसावी व लसावी काढायचा आहे. ते कशा पद्धतीने काढायचं आहे ते आपण बघूया. तर बघा, सर्वात अगोदर मी तुम्हाला शिकवलं होतं दोन संख्यांचा मसावी व लसावी, दोन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढायचा असतो हे शिकवलेलं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन हा व्हिडिओ बघायचा आहे आणि दोन संख्यांचा मसावी व लसावी कसा काढलेला आहे ते तुम्ही शिकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला टप्प्याटप्प्याने ते सर्व संकल्पना क्लिअर होईल. तर बघूया, चला आपण आता एक नवीन उदाहरण घेऊया. तीन संख्यांचा आपण मसावी व लसावी कशा पद्धतीने काढायचा आहे. आता मी ते एक तीन संख्या घेतो, 48, 80, 128. 48, 80 आणि 128 या तीन संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत आणि तुम्हाला प्रश्न केलेला आहे. काय प्रश्न केलेला आहे की याचा मसावी व लसावी काढा, मसावी व लसावी काढा. आता मसावी म्हणजे काय, तर महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक व लसावी म्हणजेच काय, लघुत्तम सामायिक विभाज्य. आता मसावीमध्ये कसं असतं, जर एखादी संख्या तुम्हाला जर दिलेली आहे, ती संख्या तुम्हाला दिलेली आहे, तर त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो ते आपल्याला त्या संख्या शोधायच्या आहेत. म्हणजे दिलेल्या संख्येला कोणकोणत्या संख्येनं भाग जातो त्या संख्या शोधायचं, त्यालाच काय म्हणायचं? मसावी. आणि लसावीमध्ये कसं असतं, जी तुम्हाला संख्या दिलेली आहे किंवा दिलेल्या संख्येने त्या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो हे आपल्याला शोधावं लागतं, त्याला लसावी म्हणायचं. तुम्हाला ही पूर्ण संकल्पना मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये समजावलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन अवश्य बघायचा आहे. तर बघा, आपल्याला 48, 80 आणि 128 चा काय काढायचा आहे? लसावी व मसावी काढायचा आहे. 48, 80 आणि 128. आता मसावी आणि लसावी काढत असताना सर्वात प्रथम आपल्याला काय करावं लागतंय, या संख्येचे अवयव पाडावे लागतात. तर अवयव पाडत असताना आपल्याला सर्वात अगोदर काय करावं लागणार आहे, 2 ने या संख्यांना भाग द्यावा लागणार आहे. मग 2 ने या संख्येला जर भाग दिलं तर बघा 48 सुरुवात काय होते, बे दोन्ही 4, बे चौक 8, 80 ला भाग दिल्यानंतर बे चौक 8 राहिलं 0 आहे असं. 2 ने 128 ला भाग द्यायचं, बे सक 12, बे चौक 8. याचा पर्यंत समजलं. परत अजून पुढं रेष वाढायची, परत या पूर्ण ह्या तीन दिलेल्या संख्येला, या तिन्ही संख्येला 2 ने भाग जातो का? जातोय. तर इथं 12, इथं 20 आणि इथं 32 येते. आता बघा, परत एक रेष वाढायची, परत या तीन संख्येला 2 ने भाग जातोय का बघायचं. बे सक 12, बे दहा 20 आणि इथं 16. परत या तीन संख्येला 2 ने भाग जातो का? जातो. जर 2 ने भाग जात नसेल तर मग पुढली संख्या घ्यायची, पण इथं 2 ने भाग जातो, याला 2 परत लिहायचं, बे त्रिक 6, बे पंचे 10 आणि बे आठ 16. आता बघा खाली 3, 5 आणि 8 या तीन संख्या आलेल्या आहेत. आता या तीन संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? 2 ने जात नाही, 3 ने जात नाही, 4 ने जात नाही, 5 ने जात नाही. मग कुठल्या संख्येने भाग जात नाही, त्यामुळे इथं आपण थांबायचं. थांबल्यानंतर आता बघायचं, आता आपण पहिल्यांदा मसावी काढायचं. मसावी काढत असताना इकडल्या ज्या संख्या आहेत त्या संख्या लिहून घ्या. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 किती होतात? बे दोन 4, 4 दोन 8, 8 दोन 16. म्हणजे मसावी किती आला आपला याचा? 16 आलं. आणि लसावी काढत असताना इकडच्या संख्या प्लस इकडल्या संख्या घ्यायच्या, ह्या पण संख्या घ्यायच्या डावीकडच्या आणि सर्वात खालच्या संख्या सुद्धा आपण घ्यायचा आहे. मग लसावी काढत असताना 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 हे घेतलं. आता इथं खाली काय आहे, गुणिले 3 गुणिले 5 आणि गुणिले 8.
आता बघा, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, इथं 16 लिहा, पुढं गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 8. लई लांबचा गुणाकार येत नसेल तर असं सुट्ट सुट्ट तुम्ही करून लिहू शकता. परत 16 त्रिक 48 गुणिले 5 गुणिले 8. आता इथं 48 आलेलं आहे, गुणिले ह्या दोघांचा गुणाकार करा, 5 8 40, परत 48 आणि 40चा गुणाकार करायचा आहे. हे 0 आहे असं लिहून घ्या. 4 8 32, 2 हातचे आले 3, 4 चौक 16 आणि 3 किती 19, म्हणजे 1920. हा या तीन संख्यांचा 48, 80 आणि 128 या तीन संख्यांचा लसावी 1920 येतो, तर मसावी येतो 16. समजलं? खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही. पण या तीन संख्यांचा लसावी मसावी काढत असताना काही थोडे नियम आहेत, त्यामुळे थोडं चेंज आहे, ते सुद्धा तुम्हाला चेंज मी सांगणार आहे की कुठं थांबायचं, आपल्याला काय करायचं आहे. आता आपण एक नवीन उदाहरण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढलं एक उदाहरण आहे 120, 300 आणि 560 या तीन संख्यांचा लसावी व मसावी काढा. आता बघा, या तीन संख्यांचा लसावी मसावी काढत असताना आपण काय करायचं, अगोदर या संख्या मांडून घ्या. 300, 560. आता ही संख्या खूप मोठी आहे, दोनने जर भाग देत गेला तर खूप मोठं खाली होणार आहे. त्यापेक्षा काय करा, डायरेक्ट दोन पेक्षा कोणत्या संख्येने तिन्ही संख्येला भाग जातो, डायरेक्ट 10 ने सुद्धा भाग जातो. इथं 10 लिहा, 10 लिहिलं की इथं काय करायचं, प्रत्येकावरचं एक एक शून्य काढून टाकायचं. भाग देत असताना आपण काय करतो, शून्यला शून्य घालवत असतो. पण हे जर शून्य गेलं तर हे शून्य जाणार, हे शून्य जाणार, हे शून्य जाणार. मग इथं 12 आहे असं, इथं 30 आणि इथं 56 आलेलं आहे. आता 12, 12, 30 आणि 56. आता या संख्येला आपण 2 ने भाग देऊ शकतो. बे सक 12, बे 15 30 आणि बे दोन्ही 4 1 उरले, बे 8 16, 28 झाले. आता रेषवडा 6, 15 आणि 28. आता या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? आता बघा, 2 ने 6 जातो, 28 ला जातो, पण 15 जात नाही. मग आता या ठिकाणी काय करायचं, आपण इथं थांबायचं, स्टॉप करायचं. का स्टॉप करायचं? कारण ह्या तीन ज्या संख्या आहेत या तीन संख्येला पूर्ण भाग जात असेल तर आपण इकडे मसावीच्या पायऱ्या वाढवायच्या.
जर 3 पैकी फक्त 2 संख्येला किंवा एका संख्येला भाग जात असेल तर आपण काय करायचं, अगोदर मसावी लिहून काढायचा. म्हणजे थोडक्यात काय, ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा. 10 गुणिले 2 किती, 20, म्हणजे 20 हा मसावी झाला. 120, 300 आणि 560 या तीन संख्येचा काय झाला, मसावी झाला. 120, 300 आणि 560. समजलं? म्हणजे आपण इथं या ठिकाणी थांबायचं आणि अगोदर मसावी लिहून काढायचं. मग लसावी काढत असताना 3 पैकी 2 संख्येला जर भाग जात असेल तर आपण काय करायचं, खाली पायऱ्या वाढवत जायचं. पण मसावीमध्ये तसं नाही. मसावीमध्ये 3 पैकी तिन्हीलाही भाग गेला पाहिजे, 3 पैकी तिन्हीलाही भाग गेला पाहिजे तर आपल्याला मसावी काढता येतो. आता 3 पैकी या ठिकाणी फक्त दोघाला भाग जातात, त्यामुळे इथं थांबायचं, आपलं ह्या पायरीला थांबायचं आणि अगोदर मसावी काढायचं. आता आपण लसावी काढायचा आहे, मग लसावी काढायचं 3 पैकी ह्या दोन्हीला भाग जातोय, त्यामुळे लसावीची पायऱ्या आपण खाली वाढवत जाऊया. आता बघा, त्याला 2 ने भाग जातो, 2 3 6. आता 2 ने 15ला भाग जात नाही म्हणून 15 आहे असल्या. परत 2 ने 28ला भाग जातो, 14 आहे असल्या. आता बघा 3, 15 आणि 14. आता यापैकी 2 संख्येला भाग जातो, कुठल्या, 3 आणि 15ला जातो, पण 14ला जात नाही. कोणत्या संख्येनं, 3 ने जातो, 2 ने जात नाही, म्हणून इथं 3 लिहायचं. 3 1 3, 3 5 15 आणि ही 14 आहे असं, कारण ह्या संख्या भाग जात नाही. आता इथं आपणाला थांबायचं आहे. आता कुठल्या संख्येने ह्या संख्यांना भाग जात नाही म्हणून आपण या ठिकाणी थांबायचं. मग आता लसावी काढत असताना इकडल्या संख्या प्लस इकडल्या संख्या असं घ्यायचं. बाण लक्षात ठेवायचं, मसावीला फक्त असाच एक बाण आहे आणि लसावीला असा आहे, हे लक्षात ठेवा. मग आता इकडले अवयव अगोदर लिहून घेऊया. 10 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 1 गुणिले 5 आणि गुणिले 14. आता यांचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. जिथपर्यंत आपला गुणाकार करता येतो फास्ट तिथपर्यंत करायचं. 10, 10 दोन्ही 20, 20 दोन्ही 40, 40 ते 120, 120 एक 120, म्हणजे ह्या सर्वांचा गुणाकार 120 गुणिले 5 गुणिले 14. आता पुढं 120 गुणिले 5 गुणिले 14, 14 पंचे किती 70, हे 2 शून्य आता आहे असल्या 1 2. आता 120 गुणिले 70 करायचं आहे आपल्याला. म्हणून काय केलं आपण, इकडले एक शून्य इकडले एक शून्य अगोदर ऑलरेडी लिहून घेतलं आणि 12 आणि 7चा गुणाकार डायरेक्ट करायचा. 12 सत्ते 84 म्हणजे 8400 हा 120, 300 आणि 560 या तीन संख्यांचा लसावी आलेला आहे. समजलं हे उदाहरण? कुठं आपण थांबलो मसावी काढत असताना? जर समजा त्या ह्या तीन संख्येला जर भाग जात नसेल तर त्या ठिकाणी थांबून आपण पहिल्यांदा मसावी लिहायचा आहे आणि लसावी काढत असताना तीन पैकी दोन संख्येला जरी भाग जात असेल तर आपण ही पायरी खाली खाली वाढवत जायचं आहे. समजा तीन पैकी एकाच संख्येला भाग जात असेल तर तरीही स्टॉप करायचा आहे, तिथं थांबायचं आहे, पुढे जायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला मसावी आणि लसावी काढता येतो तीन संख्यांचा. समजलं? हे उदाहरण समजलं असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करायचं आहे. अजून एक उदाहरण बघूया. आता बघा, असं उदाहरण आहे 24 48 72, 24 48 72 या तीन संख्यांचा मसावी व लसावी काढायचा आहे. मग सुरुवात कशी करायची तुम्ही? डायरेक्ट अगोदर मांडून घ्या. 24 48 72. वर्गात शिकवल्या पद्धतीने असं करत बसायचं नाही. 24 2 गुणिले 12, परत 2 गुणिले 2 गुणिले 6, परत 2 गुणिले 2 गुणिले बेत्रिक 6 असं करत बसायचं नाही. डायरेक्ट आपण तिन्ही संख्या एकदा अवयव पाडून घ्यायचं आहे. ही जुनी पद्धत आणि ही Sachin s Mane या चॅनेलची पद्धत. त्यामुळं या चॅनेलला तुम्ही काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर चला बघूया आपलं आपलं उदाहरण. सुरुवातीला काय करायचं, 2 ने भाग द्यायचा. 2 ने भाग दिला किती, इथं किती झालं 12, इथं झाले 24 आणि इथं झाले बेत्रिक 6, बेसक 12, 36 झाले. परत 12 24 36 ला 2 ने भाग जातो का? जातोय. बे सहा 12, 12 2 24 आणि 18 2 36, 18 येतात म्हणजे बेत्रिक 6 आणि बे 8 16. परत 6 12 18 ला 2 ने भाग जातो का? जातोय. बेत्रिक 6, बे सक 12, बे नवे 18. परत 3 6 9 ने 2 ने भाग जातो का? नाही जात. 3 ने जातोय का? जातोय. तिन्ही संख्येला भाग जातोय, पण आपण काय केलं, 2 ऐवजी 3 घेतलं, कारण 2 ने भाग जात नाही म्हणून 3 घेतलेलं आहे. 3 एके 3, 3 2 6, 3 त्रिक 9. आता ह्या खालच्या तीन संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही. मग मसावी करत असताना इकडल्या संख्या काय आहेत, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 किती येतात, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24. हा झाला आपला या 24 48 72 या संख्यांचा मसावी झाला. आता लसावी काढायचा, लसावी काढायचा असेल इकडल्या संख्या घ्यायच्या. मग आता हे 24 आलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट 24 लिहून घ्या. हे 2 2 2 3 लिहायची काही गरज नाही. 24 लिहिलं. आता इकडल्या खालच्या संख्या लिहा, गुणिले 1 गुणिले 2 गुणिले 3.
आता 24 एके 24, 24 दोन्ही 48, इथपर्यंत करूया गुणाकार. पुढला गुणिले 3, 48 गुणिले 3 करायचा आहे. 3 8 24, हातच्या 2, 3 चौक 12, 12 आणि 2 किती 14, म्हणजे 144. 144 हा 24, 48, 72 यांचा लसावी आहे. समजलं? खूप सोपं आहे मसावी व लसावी. त्यामुळे तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण वेगवेगळ्या ट्रिक्स, वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे नियम मी तुम्हाला माझ्या या चॅनलवरती शिकवत जातो, शिकवलेले असतात. तुम्ही माझे जुने व्हिडिओ सुद्धा बघू शकता, त्यामध्ये सुद्धा काही खूप खूप वेगळ्या ट्रिक्स मी तुम्हाला समजावून सांगितलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही लाईक करून आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर देखील करायचा आहे. तर थांबूया आपण या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.